आता आपण ऐकणार आहोत लघुकथा Sandhyachi Superpower. वाचक स्वर Shubhangi Bhujbal. आज दुपारी तीन वाजता संध्याला तिची सुपर पॉवर परत मिळणार होती. दोन हजार पन्नास सालच्या वसंत ऋतूमधील तो मस्त दिवस होता. छानशी ढगाळ हवा होती, मधूनच वाऱ्याची झुळूक वाहत होती. असं वातावरण तिला खूप आवडायचं. हे ढगाळ दिवस म्हणजे तिच्यासाठी मोहिनी घालणारे आणि नशीब घेऊन येणारे दिवस असं ती मानायची. तिला इस्पितळात टेलीपोर्ट होऊन जाता आलं असतं, पण त्या जाता येता दिसणारी नयनरम्य दृश्य, आवाज याचा आनंद तिला घेता आला नसता, म्हणून तिनं चालत जायचं ठरवलं. ती त्या आनंदी दिवसात रमून गेली. रस्त्याच्या बाजूच्या फुटपाथ शेजारील भिंतीवर हिरव्यागार वेली लगडलेल्या होत्या. त्यांवर ठिपक्यांसारखी दिसावीत अशी गुलाबी आणि पांढऱ्या रंगांची रंगीबेरंगी बोगनफुलं होती. चालून पाय मोकळे झाल्यावर तिला बरं वाटलं. अनेक दिवस टेलिपोर्टनं जाय केल्यानं तिला व्यायामच मिळाला नव्हता. आखडलेल्या पायांना जरा ताण बसताच तिचे स्नायू देखील सुखावले. आपल्या कानात इयरप्लग घालून तिच्याच नादात ती चालली होती. लोकांचं तिला भान नव्हतं. पण एकदाची ती इस्पितळात पोचली. आणखी चालून आणि म्युझिक ऐकून आनंद घेण्याची तिची इच्छा होती, पण आता ती वेळ संपली होती. मोठ्या दरवाजाच्या दिंडी दरवाजातून आत शिरून ती डावीकडे वळाली. चौथ्या मजल्यावर एक नव्यानेच रंगवलेली क्रीम कलरमधली मोठी पाटी होती. त्यावर लिहिलं होतं, सुपर पॉवर स्पेशालिटी सेंटर. नव्या पद्धतीचं बांधकाम असलेली सिमेंटच्या बॉक्सची ती चार मजली इमारत होती. दक्षिण मुंबईत एकेकाळी British
Sample complete. Ready to continue?